स्त्री शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या सावित्रीबाईंना आपण पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखतो. त्यांनी ज्योतिबा फुले यांना पत्र लिहिली होती. या पत्रातून कधी त्या सामाजिक सुधारणेसाठी ठाम भूमिका घेतात तर कधी वास्तवाची दाहकता दाखवतात. सावित्रीबाईंनी ज्योतिबांना लिहिलेली ही तीनही पत्र महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केलेल्या सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय या पुस्तकात आहेत. सावित्रीबाईंनी लिहिलेल्या या पत्राची तारीख एकोणतीस ऑगस्ट अठराशे अडसष्ट आहे. पण त्यावेळचं हे वास्तव आजही आपण आजूबाजूला पाहतो. सत्यरूप ज्योतिबा स्वामी यास सावित्रीचा शिरसाष्टांग दंडवत. पत्रास कारण की येथे एक अघटित वर्तमान घडले. गणेश नामे एक ब्राह्मण यास पोथीपुराणांचा नाद असून गावोगाव फिरून पंचांग सांगून उदरनिर्वाह करत करत तो गावी येता झाला. परंतु येथील नुकतीच वयात आलेली सारजा नामक पोरीवर त्याची प्रीती जडली असून त्यापासून तीस सहा महिने दिवस गेले आहेत. त्याचा बोभाटा होऊन गावातील दुरमती दुष्ट टवाळांनी त्या उभयतास आणून मारपीट करून गावातील गल्लीबोळातून वाजत गाजत मिरवत ठार मारण्यास चालविले. ही भयंकर गोष्ट मला कळताच मी तेथे धावत पळत गेले व त्या लोकास इंग्रज सरकारचे भय दाखविले व त्या क्रूर कर्मापासून वळविले. सदुभाऊने तोडीमोडी दावून बोलणे केले की या भटुकड्याने या महारणीने आमचे गाव सोडून जावे. हे उभयतांनी कबूल केले. या उभयतास मी वाचविले. आपली सावित्री ज्योतिबा. विवाहाच्या आधीचं मातृत्व, लग्नाआधीचं गरोदरपण आजही कलंकित मानलं जातं. या अशा स्थितीत अठराशे अडसष्टमध्ये आंतरजातीय प्रेम आणि विवाहपूर्व गरोदरपण या गोष्टी तत्कालीन समाजाला मृत्यूदंडाची शिक्षा फरमावण्या इतक्या भयानक वाटल्या तर त्यात नवल ते काय? खुद्द सावित्रीबाईंनी ज्योतिबा यांना लिहिलेल्या पत्रांमधून ही घटना आपल्याला कळते. सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिबांना लिहिलेली मोडी लिपीतली ही पत्र शेवटी त्यांची स्वाक्षरी आहे. सावित्रीबाईंनी ज्योतिबांना लिहिलेलं दुसरं पत्र त्यांनी आपल्या माहेरगावाहून म्हणजे नायगावहून लिहिलं आहे. अठराशे शहात्तर सत्याहत्तर मधला दुष्काळ एकोणीसाव्या शतकातला सर्वात भीषण दुष्काळ मानला जातो. या दुष्काळात सावित्रीबाई सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांसोबत गावोगाव फिरून दुष्काळग्रस्तांना मदत करण्याचं काम करत होत्या. हे काम करत असताना जुन्नरहून वीस एप्रिल अठराशे सत्याहत्तरला ज्योतिबा फुले यांना लिहिलेल्या पत्रात सावित्रीबाई तत्कालीन भीषण दुष्काळाचं वर्णन करताना लिहितात, पत्रास कारण की गेले अठराशे शहात्तर साल लोटल्यानंतर दुष्काळाची तीव्रता अधिक वाढून सर्वजण व जनावरे चिंताक्रांत होऊन गतप्राण होत धरणीवर पडू लागली आहेत.
माणसांना अन्न नाही, जनावरांना चारा पाणी नाही, यास्तव कित्येक देशांतर करून आपले गाव टाकून जात आहेत. कित्येक पोटची पोरे व तरण्या बाण पोरी विकून परागंदा होत आहेत. नद्या नाले शुष्क व कोरडे ठणठणीत होऊन मृगजलांनी व्याप्त झाले आहेत. झाडाझुडपांची पाने गळून ती भूमीवर पडली आहेत. भूमीला भेगा पडल्या असून त्यातून अंगाला झोंबणाऱ्या झळ्या बाहेर पडतात. अनेक लोक क्षुधित व तृषाक्रांत होऊन भूमीवर पडून मरत आहेत. कित्येक निवडुंगांची बोंडे अन्न म्हणून खातात व मूत्र पाणी म्हणून पितात व संतोष पावतात. देहत्यागापूर्वी भुकेची व तहानेची इच्छा पुरवितात व मृत्यूच्या स्वाधीन होतात, असे इकडचे भयानक वर्तमान आहे. दुष्काळाच्या तीव्रतेची, तत्कालीन सामाजिक परिस्थितीची माहिती सावित्रीबाई ज्योतिबांना कळवत आहेत. दुष्काळग्रस्त भागात काम करताना सावित्रीबाई प्रत्यक्ष इंग्रज अधिकाऱ्यांशी चर्चा करत होत्या. आपल्या कार्यकर्त्यांवर घेतला जाणारा आळ दूर करत होत्या. सावित्रीबाई लिहितात, दुसरी चिंतेची बाब अशी की सावकारांना लुटावे, त्यांची नाके कापावी अशी दुष्टकर्मे या भागात घडत आहेत. तस्मात मोठे मोठे दरोडे पडत आहेत. हे श्रवण करून कलेक्टर तेथे आला. त्याने मसलत केली. गोरे सार्जंट पाठवून बंदोबस्त बसविला. पन्नास सत्यशोधक पकडून नेले. त्याने मला बोलविले. तेव्हा मी उत्तर केले की आमच्या लोकांवर आळ आणि कुंभांड घेऊन कैदेत ठेवले ते सोडा. कलेक्टर न्यायी आहे. तो गोऱ्या फौजदारास रागे भरून बोलला की पाटील का दरोडे घालतात, त्यांना सोडून दे. कलेक्टर दुष्काळ पाहून कष्टी झाला व कळवळून त्याने आपल्या केंद्रात ज्वारीच्या चार गाड्या पाठवल्या आहेत. सावित्रीबाईंनी कलेक्टरशी जी चर्चा केली तिचा सकारात्मक परिणाम झाला होता. सत्यशोधक कार्यकर्त्यांची सुटका तर झालीच, पण त्यांच्या दुष्काळ निवारण केंद्राला मदतही मिळाली. एक नेत्या म्हणून असलेलं सावित्रीबाईंचं ठसठशीत रूप आपल्याला इथं दिसतं. मुळात सावित्रीबाईंचं पत्रलेखन हीच गोष्ट त्या काळाचा विचार करता अनोखी आहे. त्या काळात पत्नीनं पतीला पत्र पाठवणं हीच गोष्ट काळाच्या पुढची होती. एकांताशिवाय चार माणसात पतीपत्नीनं एकमेकांशी बोलणं हेच तेव्हा शिष्टाचारात बसत नव्हतं. सावित्रीबाईंनी अठराशे छप्पन्नमध्ये लिहिलेलं पत्र या दृष्टीनं अधिक बोलकं आहे. हे पत्र लिहिताना सावित्रीबाई नायगावला आपल्या माहेरी आहेत. तिथे सावित्री ज्योतिबा शूद्र अतिशूद्रांसाठी काम करतात म्हणून सावित्रीबाईंचा लहान भाऊ त्यांना दोष देत त्यांचं कार्य कुळाला बट्टा लावणारं आहे असं म्हणतो. पण सावित्रीबाई संतप्त न होता शांतपणे प्रतिवाद करतात आणि याविषयी त्या पत्रात लिहितात, मी त्याच्या मताचे खंडन करून बोलले, भाऊ तुझी बुद्धी कोती असून भट लोकांच्या शिकवणुकीनं दुर्बल झाली आहे. तू शेळी गाय यांना जवळ घेऊन कुरवाळतोस. नागपंचमीस विषारी नाग पकडून त्यास दूध पाजतोस. महार मांग हे तुझ्यासम मानवच आहेत, त्यास अस्पृश्य समजतोस, त्याचे कारण सांग असा त्यास प्रश्न केला.
समाजक्रांतीचं कार्य करणाऱ्या एका निर्भीड कार्यकर्तीचं दर्शन या पत्रांमधून होतं आणि त्यामुळेच ही तीनही पत्र म्हणजे एक महत्त्वाचा सामाजिक आणि ऐतिहासिक दस्तावेज समजली जातात.